महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. 91.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. कोपरगाव शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी उपनगर अध्यक्ष योगेश बागुल व शहर शिवसेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज स्मारक जवळ सकाळी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलंय. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेनेचे नेते कैलास जाधव, भाजपचे नगर परिषदेतील माजी गटनेते रवींद्र पाठक, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल, स्वप्नील निखाडे, शिवसेना शहर प्रमुख सनी वाघ, माजी नगरसेवक अतुल शेठ काले, कालू अप्पा आव्हाड, अनिल जाधव, नारायण शेठ अग्रवाल, रिपाईचे दीपक गायकवाड, निलेश बोराडे, सतीश रानोडे, जितेंद्र रणशूर, रोहन दरपेल, सुखदेव जाधव, रंजन जाधव, नाना जाधव, राजेंद्र बागुल, कैलास शेळके, खलिकभाई कुरेशी, शफीकभाई सय्यद, रवींद्र लचुरे, योगेश गोरडे, निलेश बोधडे, श्रीकांत बागल यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त तसंच सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी अभिवादन करायला आलेलो आहे. खरं तर बाळासाहेबांना, ठाकरे साहेबांना जाऊन अनेक वर्ष झाले, परंतु काल प्रामुख्याने त्यांची आठवण अनेकदा संपूर्ण भारतवासियांना आल्याशिवाय राहणार नाही. कारण की ज्या क्षणासाठी गेली अनेक वर्ष ते लढत होते, भांडत होते की श्रीराम जन्मभूमी अयोध्यामध्ये रामप्रभूंचं मोठं मंदिर झालं पाहिजे, ते त्यांचं स्वप्न काल साकार झालं आणि म्हणून कुठंतरी मनस्वी त्यांना देखील या घटनेचा आनंद निश्चितच झाला असेल. आणि या निमित्ताने मी एका महापुरुषाला अभिवादन करू इच्छितो की ज्यांनी सर्वसामान्य मराठी माणूस असेल, हिंदू समाजामध्ये एक
आज आम्हासारख्या लाखो शिवसैनिकांचं श्रद्धास्थान वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तसेच आझाद हिंद सेनेचे प्रमुख नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आज खऱ्या अर्थानं या दोन्ही महापुरुषांना अभिवादन करण्यात आम्हाला अत्यंत आनंद होत आहे, कारण शिवसेना प्रमुखांचं जे स्वप्न होतं अयोध्येमध्ये श्री रामलल्लाचं भव्य मंदिर व्हावं, त्या ठिकाणी रामलल्ला विराजमान व्हावे. आताच विवेक भैया बोलले त्याप्रमाणे काल क्षणोक्षणी आम्हाला शिवसेना प्रमुखांची आठवण येत होती, कारण त्यांच्या विचाराने जाज्वल होऊन या अखंड हिंदुस्थानामध्ये रामलल्लासाठी सर्वांनी मनापासून प्रयत्न केले. आज या दोन्ही महापुरुषांची आज जयंती आहे. मी या जयंतीनिमित्त सर्व हिंदुस्थानातील नागरिक, कोपरगाव शहरातील नागरिक तसेच सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.